कवडीपूर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील ओमनगरात दीड लाख रुपयाची धाडसी चोरी. कवडीपूर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील ओमनगरात दीड लाख रुपयाची धाडसी चोरी झाल्याची घटना दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री आठ वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान उघडकीस आली आहे. अज्ञात चोरट्याविरोधात चौकशी अंती व पंचनामा केल्यानंतर ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झाले आहे. इरावती साहेबराव चव्हाण वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार ओमनगर यांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरोधात दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजून सत्तावीस मिनिटांनी गुन्हे दाखल झाले आहे. ग्रामीण पोलीस ठाण्याच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार इरावती चव्हाण यांनी घराच्या दरवाजाला कुलूप कोंडा लावून कामानिमित्त बाहेर गेल्या होत्या. अशावेळी अज्ञात चोरट्याने घराच्या दरवाजाला लावलेला कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर घरातील कपाटामधील सोन्याचे दागिने व नगदी असा एकूण एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला आहे. अज्ञात चोरट्याचा शोध ग्रामीण पोलिसांकडून घेतला जात आहे.
अकरा बारापर्यंत आम्ही सगळेजण घरी होतो. अं, साडेबारा म्हणजे बारा वाजता मी निघालो. नंतर बाई आई सव्वा बारा वाजता घरून निघाल्या. त्या टाईममध्ये अं, ज्या टाईममध्ये घरी कोणी नव्हतं, आजूबाजूला लोक असूनसुद्धा दिवसा भर दिवसा अं, जेव्हा माझ्या मम्मी तीन वाजता घरी आल्या, मम्मीने सांगितलं का बाबा चोरी झाली म्हणे, कुलूप कुलूप नाही आहे म्हणे घराला. अंदर जाऊन मम्मी बघते तर घरामध्ये ड्रॉवर उघडे, ड्रॉवरमध्ये कॅश नाही, अं, बेटा तुझ्या अंगठ्या गेल्या म्हणे, सोनं नाही. तर अशा अशा प्रकारे तुम्हाला दाखवतो. चला, हे हे ड्रॉवर आहे, हे ड्रॉवर सगळे खुले होते, हे पण ड्रॉवर खुले होते, हे पण ड्रॉवर खुले होते. या ड्रॉवरमध्ये मिनी मंगळसूत्र होता आणि काही रक्कम होती. या ड्रॉवरमध्ये कॅश होती,
ते डोर उघडे आहे का?
या ड्रॉवरला कॅश होती. अशा अशा प्रकारे हे कपाट उघडत होतं. ही पेटी, याच्यामध्ये काही पैसे ठेवण्यात आले, काही पैसे दिले नाही आहे.
ती बाहेरच होती का पेटी?
नाही, याच्यात होती.
आतमध्ये,
बाहेर काढले ना, अर्धे तर नेले, एक लाख रुपये ते बाकी.
बाकी ठेवले म्हणजे.
उघडे उघडेच होते.